नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वांग्याचं भरीत बनवूया. त्यासाठी मी एक घेतलं आहे मोठं वांगं. भाजलं जातं सगळ्याकडून मग तेल लावल्याने. हे बघा, सगळ्या बाजूने आपण याला छान भाजून घेऊ. हे बघा, छान आपले वांगे भाजून तयार आहे. छान सगळ्या साईडने भाजून घेतले तेल लावून. हे बघा, आता याची वरची स्किन काढून घेऊ आपण. हे बघा, तेल लावल्यामुळे ती स्किन छान निघून जाते. आणि वांगे ना थोडे कवळे बघूनच घ्यायचे, नाही तर मध्ये खूप असं बी परत एकदा चेक करून घ्यायचे मध्ये चाकूने, वांगामध्ये चांगलं आहे की किडलेलं आहे असं कळून जातं मग. हे बघा, आपण चेक करून घेऊ. हे बघा, वांगे मी छान चेक करून घेतले. आता इकडे घेतले मी 5-6 लसणाच्या पाकळ्या, चवीपुरते मीठ, जिरे, हळद, लाल तिखट, कढीपत्ता आणि शेंगदाणे. कोथिंबीर असली तर कोथिंबीरही टाकू शकता तुम्ही. इकडे तेल छान गरम झाले, त्याच्यात आता मी शेंगदाणे टाकून घेते. त्याच्यात लगेच कढीपत्ता घालून घेऊ. शेंगदाणे कढीपत्ता छान झाला. आता टाकते लसणाच्या पाकळ्या, आता टाकते जिरे. जिरे पण छान तडतडू द्यायचं. टाकते थोडी हळद, लाल तिखट, ते टाकते मीठ. हे बघा मैत्रिणींनो, आपलं भरीत तयार आहे. याला फक्त 2 मिनिटासाठी आपण गॅसवर राहू देऊ. माझ्याकडे सध्या कोथिंबीर नव्हती म्हणून मी नाही टाकली. तर हे लाल तिखटाचं भरीत आमच्या साक्री धुळे या खानदेश भागात खाल्लं जातं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा व शेअर सबस्क्राईब नक्की करा.